स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय गणित जुळवत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेमध्ये युती झाली असून महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक एकत्र लढण्याची तयारी या दोन्ही पक्षांनी दाखवली आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी सुद्धा सुरू केली. यवतमाळ जिल्ह्यात या युतीमुळे आगामी निवडणुकीत पालकमंत्री संजय राठोड आणि रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर एकत्र आल्याने जिल्ह्यातील समीकरण नक्कीच बदलणार असल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. जिल्ह्यात या युतीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवडणुकांमध्ये नक्कीच फायदा होणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. तर उमरखेड येथील शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने महेश्वरी चौकामध्ये फटाके फोडून नारे देत या युतीचा जल्लोष देखील करण्यात आला.
आजच्या तुमचा झालेल्या जल्लोषाच्या युती झालेल्या आहे याच्याबद्दल?
महाराष्ट्रामध्ये जे काही नवनिर्माणासाठी चालू आहे, त्यामध्ये शिवसेनेची घोडदौड चालू असताना त्यामध्ये रिपब्लिकन युवा सेना ही आमच्यासोबत मिळाली. त्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहे त्या निवडणुका आम्ही दोन्ही मिळून अतिशय ताकदीनं लढू आणि प्रत्येक ठिकाणी आमच्या दोन पक्षाचा झेंडा प्रत्येक नगरपालिकेवर, प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर लावला पाहिजे, या दृष्टीनं आम्ही दोन्ही मिळून ताकदीनं प्रयत्न करू.
सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब तसेच शिवसेनेचे एकनाथराव शिंदे साहेब यांनी जे युती 16 जुलै रोजी घोषित केली, नक्कीच त्या युतीचं यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने, रिपब्लिकन सेनेच्या वतीने मी स्वागत करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये जनसामान्याचे प्रश्न सोडविण्यासाठी आणि जास्तीत जास्त पद्धतीने हे युती सकारात्मक धोरण घेऊन वाट करेल आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये भीमशक्ती आणि शिवशक्ती याचे संयुक्तिक शाखा ओपनिंगची आमची त्या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि लगेच त्या पद्धतीने वाटचाल होईल आणि जनसामान्य माणूस हे सत्तेपासून दूर राहणार नाही, हा मुख्य हेतू नक्कीच साध्य केला जाईल.